राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे अध्यक्ष, बाजार समितीचे विद्यमान संचालक सरपंच निलेश शेठ स्वामी थोरात यांना विनंती राहील श्रद्धांजली अर्पण करावी. तत्पूर्वी आदरणीय सुनीलजी थोरात, अनिलजी थोरात, संजयजी थोरात, काटे पाहुणे आणि सर्व मित्रपरिवार निमगाव सावेहून उपस्थित आहेत. राजगुरुनगर सहकारी बँकेतील सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली प्राप्त आहे. कुरकुटे पाहुणे अशोकराव सावंत, चंद्रकांतजी अभंग माजी चेअरमन, डॉक्टर राजीव काळे शास्त्रज्ञ आणि रवींद्र शेठ धुमाळ वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक आपल्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली प्राप्त.
आपणा सर्वांचे मार्गदर्शक कैलासवासी नाथाशेठ भीमाजी सावंत पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं. आपलं आयुष्य काळ्या आईची सेवा करण्यात घालवत असताना अत्यंत काबाड कष्टाने ह्या दुष्काळी भागात बटाट्याच्यासारखं पीक घेऊन खऱ्या अर्थाने आपलं कुटुंब उभं करण्याचं काम आयुष्यभर या दादांनी केलं आणि हे करत असताना आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीने घडवलं. पुत्र व्हावा ऐसा त्याचा तिन्ही लोकी झेंडा असा दोन सुपुत्र या दादांनी घडवले. रमेश शेठ असतील, भाऊसाहेब असतील, यांनी समाजामध्ये काम करत असताना समाजाची बांधिलकी जपत खऱ्या अर्थाने उद्योग व्यवसायाच्या जोरावर आपली ओळख या संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलं. वेगवेगळे व्यवसाय उभे केले, शेतकऱ्यांना मदतीला येतील असे व्यवसाय उभे केले. त्या माध्यमातून शेतीची बांधिलकी तर जपलीच, परंतु या परिसरातील शेतकरी उभं करण्याचं काम खऱ्या अर्थाने ह्या दोन्ही बंधूंनी केलं. शिक्षण किती घेतलं याच्यापेक्षा कार्यकर्तृत्वाच्या जोरावर आपण पुढं जाऊ शकतो हे खऱ्या अर्थाने दाखवून देण्याचं काम या दोन्ही भावंडांनी केलं. आणि हे सर्व करत असताना या पारगाव गावच्या जडणघडणीमध्ये सुद्धा मोलाचा सहभाग त्या ठिकाणी त्यांनी नोंदवला. गावच्या सामाजिक असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, सर्व उपक्रमांमध्ये सातत्याने सहभागी होऊन खऱ्या अर्थाने या गावच्या विकासाला पुढं नेण्याचं काम केलं. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एकमेकांच्या विरोधात संघर्ष केला. आम्ही मी दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा विचार घेऊन या परिसरामध्ये काम करत होतो. तर भाऊसाहेब असतील किंवा रमेश शेठ असतील, हे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा विचार घेऊन त्या ठिकाणी पुढे जात होते. परंतु भावना स्वच्छ होती, समाजासाठी काम करायचं, परिसरासाठी काम करायचं, आपल्या गावासाठी काम करायचं. आज दोन्ही नेते एकत्र आल्यानंतर आम्ही सुद्धा मंडळींनी या ठिकाणी एकत्रितपणे येऊन या परिसराचा विकास झाला पाहिजे आणि या परिसराची अस्मिता जपली पाहिजे, हा परिसर पुढं गेला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी एकत्रितपणे काम करण्याचा निर्णय इथे बसलेल्या सर्वांनीच त्या ठिकाणी घेतला. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या परिसराचं नंदनवन कसं होईल याकडे आपण सर्वांनी लक्ष देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि हा विचार आणि हा संस्कार खऱ्या अर्थाने जर या दोन्ही भावंडांवर कोणी घालून दिला असेल तो निश्चितपणे या दादांनी घालून दिलेला आहे. आणि म्हणून दादांचं पुण्यस्मरण आज या ठिकाणी संपन्न होत असताना माझे वडील आणि हे दादा हे खूप जवळचे मित्र होते. बैलगाडा क्षेत्रातलं त्यांची मैत्री, एकमेकाला भेटायला येणं आणि त्या माध्यमातून बैलगाड्याच्या माध्यमातून शेतीवाडीच्या माध्यमातून आपली मैत्री जोपासण्याचं काम त्यांनी कित्येक वर्ष केलं. आज दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण झाले. त्यांच्या जाण्याने या कुटुंबियाला जो एक पाठबळ असलेला भक्कम पाठीराखा गेल्याचं जे दुःख आहे हे दुःख सहन करण्याची ताकद ईश्वराने दिलेली आहे. या पुढच्या काळात या दादांच्या संस्काराच्या जोरावर हे दोन्ही भावंड निश्चितपणे समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम उभं करतील आणि खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबाचा आदर्श या संपूर्ण परिसरामध्ये घालून देतील अशी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. आपणा सर्वांच्या वतीने या राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, आमचं मयूर हॉटेल परिवार यांच्या वतीने या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. ओम शांती, ओम शांती.
मनापासून धन्यवाद स्वामी, आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.